Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण जितके तुम्ही स्वामी नाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, कधीच वरवरच्या दिसण्यावर, बोलण्यावर कधीच विश्वास ठेवू नका, कधीच त्यामध्ये फसू नका, कारण जे दिसते ते तसेच असेल याची खात्री नसते. माणसाचे व्यक्तिमत्व हे त्याच्या बाहेरच्या दिसण्यावरून ठरत नसते, तर ती व्यक्ती आतून कशी आहे, त्याचे विचार, त्याचे वागणे हे कसे आहे यावरून त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व, त्या व्यक्तीचा स्वभाव हा ठरत असतो. त्यामुळे कधीच बाहेरच्या गोष्टींकडे आकर्षित न होता व्यक्तीच्या आंतरिक सुंदरतेला पहा, तीच खरी त्या व्यक्तीची ओळख असते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, हे जीवन खूप अनमोल आहे. ते असेच वाईट गोष्टींसाठी, नको त्या वाईट लोकांसाठी वाया घालवू नका. जगा त्यांच्यासाठीच जे तुमच्यासाठी जगत आहेत आणि जे फक्त तुमचा त्यांच्या स्वार्थासाठी उपयोग करून घेत आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, त्यांच्यापासून नजर फिरवून घ्या. पण बाळांनो, तुम्ही नेहमी याच्या विरुद्धच करत असता. जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करत असतात त्यांच्याकडेच तुमचे सर्व लक्ष असते आणि जे लोक तुमच्यासाठी जगत असतात, तुमची काळजी घेत असतात, तुमच्या सुखाचा, तुमच्या दुःखाचा विचार करतात, अशा व्यक्तींकडे तुम्ही पूर्णपणे दुर्लक्ष करता. या जीवनातील सर्व गोष्टी या नश्वर आहेत, त्या एक ना एक दिवस नष्ट या होणारच आहेत.
सर्व गोष्टी नश्वर आहेत. या जगात सत्य फक्त एकच आहे, टिकणारे फक्त एकच आहे आणि ते म्हणजे तुमचे कर्म आणि तुमचा परमेश्वर. या दोन गोष्टींवर जर तुम्ही मनापासून प्रेम केले, त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवला तर तुमचा हा जन्म सार्थकी लागेल. स्वामी म्हणतात, बाळांनो, कधीच कोणाच्याही मागे धावू नका. कोणालाही इतके महत्त्व देऊ नका की तुमचे अस्तित्वच मिटून जाईल. जे खरेच तुमचे आहेत ते कधीच तुम्हाला सोडून जात नसतात. तुम्हाला दुःख होईल असे कधीच ते वागत नसतात. जाणारे हे कधीच तुमचे नव्हते, त्यामुळे तुमचा आणखीन जास्त विश्वासघात होण्यापासून तुमच्या देवाने तुम्हाला वाचवलेले आहे. याबद्दल तुमच्या देवाचे आभार माना आणि जे सोडून गेले त्यांना जाऊ द्या. कधीच कोणा वाचून कोणाचेही काहीच अडत नसते. रात्रीनंतर दिवस हा उजाडतोच. स्वतःची किंमत जाणा, स्वतःवर प्रेम करा. शून्यातूनही विश्व निर्माण करता येते ही गोष्ट लक्षात ठेवा. बाळांनो, तुमचा खरा शत्रू तो म्हणजे तुमचे मन आहे. हे मन तुम्हाला वाईट गोष्टींकडे नेण्याचा, तुम्हाला भरकटवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे इतरांकडे लक्ष देण्यापेक्षा तुमच्या मनाकडे लक्ष द्या. तुमच्या मनावर तुम्ही काम करा. तुमच्या मनाला तुमच्या ताब्यात ठेवा. भरकटलेले मन हे नुकसानकारकच असते. त्यामुळे वेळीच तुमच्या मनावर तुम्ही ताबा मिळवा. तुमच्या मनाला योग्य त्या दिशेकडे वळवा, तेव्हाच तुमच्या जीवनाची गाडी ही सरळ रेषेमध्ये चालेल. बाळांनो, आज जरी तुमची वेळ ही खराब असली तरी देखील तुम्ही करत असलेले तुमचे प्रयत्न तुम्ही कधीच थांबवू नका. नेहमी प्रयत्न करत राहा. प्रयत्न हे कधीच वाया जात नाहीत. आज ना उद्या यश हे मिळतच असते. तुमचेही दिवस येणार. जेथून तुम्ही थांबता, जेथून माघार घेण्याचा विचार तुम्ही करत असता, तेथूनच दोन पावलांवरच यश तुमची वाट पाहत असते. तुमच्या प्रयत्नाचे फळ तुम्हाला मिळणार असते. त्यामुळे ज्यावेळेस माघार घेण्याचा विचार तुमच्या मनात येईल तेव्हा आणखीन जोमाने प्रयत्न करा, मेहनत करा. तुमचा विजय निश्चितच आहे. स्वामी म्हणतात, बाळांनो, हाताची बोटे ही सारखी नसतात. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या आजूबाजूच्या व्यक्ती देखील, तुमच्या जीवनात असलेल्या व्यक्ती देखील या एकसारख्या नसतात. प्रत्येकाचा स्वभाव, प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाचे वागणे हे वेगवेगळे असते. जो या सर्वांना समजून त्यांचा मेळ व्यवस्थित घालतो त्याच्या जीवनात नेहमी आनंद, समाधान हे नांदत असते. बाळांनो, कोणाच्या तरी बोलण्याने जर तुमचे वाईट होणार असेल तर ही सृष्टी एकतर स्वर्ग बनली असती किंवा नरक बनली असती. जे काही होत असते, जे काही घडत असते ते सर्व कर्माच्या नुसार घडत असते. कर्माचा फेरा गोल आहे. तुम्ही जसे कराल तेच फिरून परत तुमच्याकडे येत असते. त्यामुळे जर तुमचे कर्म हे चांगले असतील तर कोणी कितीही तुमच्याबद्दल वाईट बोलू दे, वाईट विचार करू दे, तुमचे कधीच वाईट होणार नाही. त्यामुळे कोण काय बोलत आहे, काय विचार करत आहे याकडे लक्ष देऊ नका. बाळांनो, तुमच्या सुखात ते लोक सामील होत असतात जे तुम्हाला आवडतात आणि तुमच्या दुःखात ते लोक सामील होतात ज्यांना तुम्ही आवडता. हे लक्षात ठेवा. कधीच कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा इतरांकडून ठेवाल तर निराशाच पदरामध्ये पडेल. अपेक्षा ही फक्त तुमच्या स्वतःकडून आणि तुमच्या परमेश्वराकडूनच ठेवा. तुमच्या पदरात कधीच दुःख, निराशा येणार नाही. कधीच पश्चातापाची वेळ येणार नाही. ज्यावेळेस स्वतःकडून अपेक्षा ठेवता तेव्हा ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वतः मेहनत करता आणि ज्यावेळेस स्वतः मेहनत केल्यावर मिळणारे यश हे खूप अनमोल असते. त्याचा आनंद गगनासमान असतो. त्यामुळे कर्म करा, फळ नक्कीच मिळणार. भिवू नका, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत. सर्व काही चांगलेच होणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.